नमस्कार मंडळी, नुसती चिंच जरी म्हटले ना तर लगेचच तोंडाला पाणी सुटतं. आता ही चिंच तर वर्षभर टिकत नाही आणि टिकवण्यासाठी मी आज तुम्हाला एक सोपी, सरळ आणि मस्त पद्धत सांगणार आहे. ती तुम्ही पूर्ण फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चिंचेमध्ये खूप सारे पौष्टिक गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरास निरोगी ठेवण्याचे काम करते. सर्वात आधी आपल्याला घ्यायचे आहेत चिंच. आता ह्या चिंच आपल्या शेतातल्या आहेत, झाडाच्या लगेचच तोडून आणलेल्या आहेत. तुम्ही मार्केटहूनही आणल्या तरीही चालतील. आता चिंच अंदाजाने मी घेतलेल्या आहेत, तुम्ही मोजमापानेही घेऊ शकतात किंवा अंदाजेही घेऊ शकतात. आता या चिंच पूर्णपणे व्यवस्थित एका भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि फोडून फोडून त्याचे वरचे जे टरफले असते, ज्या साली असतात त्या पूर्णपणे हळुवारपणे काढून घ्यायच्या आहेत. चिंचेला जे धागे असतात ना, ते धागेही आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. कुठल्याही प्रकारची साल किंवा कुठल्याही प्रकारचा धागा आपल्याला चिंचेला ठेवायचा नाही आहे, नाहीतर आपली चिंच मध्येच खराब होऊ शकते, वर्षभर टिकणार नाही. त्यामुळे आपल्याला चिंच पूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ करायची आहे, कुठलीही घाण त्याला लागलेली नसावी. चिंच आपली स्वच्छ झाली की मगच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. त्याआधी मी तुम्हाला चिंचेचे महत्त्व देखील सांगणार आहे. चिंचमध्ये vitamin C, vitamin A, phosphorus, potassium, calcium, लोह आणि फायबर हे पौष्टिक घटक असतात जे आरोग्यास अनेक मार्गांनी मदत करतात. चिंचेमध्ये अनेक पौष्टिक पदार्थ आहेत, ते आरोग्याच्या अनेक समस्यांपासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. त्यात बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ, अँटीऑक्सिडंट आणि अँटीदमॅटिक गुणधर्म आहेत. त्यामुळे चिंच आवर्जून खायला हवी. आता पूर्णपणे आपण चिंचेचे जे वरची साल असतात ना ते पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि धागेही काढून घेतलेले आहेत. आता आपल्या चिंचमधील पूर्ण बियाही काढायच्या आहेत. बिया काढण्याचा दोन प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली प्रोसेस म्हणजे चाकू घ्यायचा आहे आणि चाकूने हळुवारपणे चीर देऊन आपल्याला अशा प्रकारे चिंचमधील बी काढायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सोपी वाटते बघा. अशा प्रकारे आपल्याला हळुवारपणे प्रेस करायचा आहे आणि लगेचच आपली जी चिंचमधील बी असते ना ती बी लगेचच बाहेर येते आणि चिंच मस्त तयार होते. आपल्या गावाकडच्या भागात सर्वांकडे विळी असते, पण शहरी भागात जेमतेम विळी दिसणारच नाही, म्हणून मी चाकूनेही तुम्हाला प्रोसेस दाखवते आहे बी कशी काढायची आणि विळीनेही दाखवते आहे. चाकूने जेव्हा आपण बिया काढणार ना तेव्हा काळजी आणि कटाक्षाने काढावी, नाहीतर आपल्या हाताला इजा होण्याची शक्यता असते. आता आपण घेणार आहोत विळी. अशा प्रकारे आपल्या चिंच तिरकस कट करायची आहे आणि लगेचच चिंचेची जी बी असते ती लगेचच बाहेर होते. ही प्रोसेस खूपच सोपी वाटते तुम्हाला. दोघांपैकी जी प्रोसेस सोपी वाटेल ती प्रोसेस तुम्ही करू शकतात.
आणि ह्या ज्या बिया असतात ना, ह्या बिया आपल्याला फेकायच्या नाही आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची एक छान रेसिपी बनवून दाखवेल. तुम्हाला जर ती रेसिपी आवडली तर तुम्ही तीही देखील बनवू शकतात. आता पूर्णपणे आपल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि चिंच अशा प्रकारे रेडी होते बघा. एकही बी आपल्याला ठेवायची नाही आहे, नाहीतर वर्षभर आपली चिंच टिकणार नाही, कारण चिंचेच्या बियाला लवकर कीड लागते आणि त्यामुळे चिंच खराब होते. बघा किती मोठ्या ज्या बिया आहेत त्या रेडी झालेल्या आहेत आणि ह्या बिया आपल्याला फेकायच्या नाही आहेत, डिस्कार्ड करायच्या नाही आहेत. चिंच तर आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि लक्षात घ्या, जर चिंच ओली असेल तर आपल्याला दोन तास उन्हामध्ये ही चिंच वाळवायची आहे आणि जर ओली नसेल तर वाळवायची काहीही गरज नाही आहे. आता आपली जी चिंच आहे ना ती मस्त कोरडी आहे, तिला वाळवायची काहीही गरज नाही आहे. आता चिंच पूर्ण आपल्या व्यवस्थित मोकळी मोकळी करून घ्यायची आहे. हातानेच आपल्या व्यवस्थित मोकळी मोकळी करायची आहे आणि भांडे ओले नसावे, कोणत्याही प्रकारचा आपल्याला ओलावा द्यायचा नाही आहे. आता चिंच मस्त मोकळी मोकळी झालेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन मोठे चमचा भरून मस्त मीठ घालायचं आहे. तुम्ही जाड मीठ जर घातलं तर रात्रभर आपला ही चिंच मुरवत ठेवायची आहे आणि जर बारीक मीठ घातलं तर जेमतेम अर्धा तास आपला चिंच मस्त मुरवत ठेवायची आहे. लक्षात घ्या, पाण्याचा एकही थेंब आपल्याला या चिंचेमध्ये लागू द्यायचा नाहीये. आता मीठ आपला पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण चिंचेला आपला व्यवस्थित मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ जास्तीचंच लावायचं आहे. साधारणपणे समजा तुम्ही जर विकत चिंच आणल्या असतील, मोजमापाने एक किलो जर चिंच असेल तर आपला तिला दोन चमचे बारीक मीठ घालायचं आहे. मीठ आपला जास्तच घालायचं आहे, मीठ कमी व्हायला नको, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतं. जास्त चिंच असेल तर जास्त मीठ घालायचे आहे आणि कमी चिंच असेल तर त्यानुसार आपल्याला क्वांटिटी कमी जास्त करून घ्यायचं आहे, कारण मीठ हे पूर्ण चिंचेला आपला कोटिंग करायचेच आहे. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि त्यामुळे आपली चिंच वर्षभर टिकते. आता मीठ आपला पूर्ण चिंचेला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित मीठ मिक्स झालं की आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून करून व्यवस्थित गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही गोळे लहान बनवा किंवा मोठे बनवा, ही तुमची चॉईस आहे. आता मी लहान लहानच गोळे बनवते आहे, कारण जेव्हा आपण रेसिपी बनवतो ना तेव्हा एका गोळ्यामध्ये आपली एक रेसिपी मस्त बनते, त्यामुळे लहान लहान गोळे बनवणार आहे मी आणि बरणीमध्येही ते व्यवस्थित सेट होतात. आता लहान लहान गोळे बनवायचे आहेत, व्यवस्थित प्रेस करायचा आहे. काही लोक खलबत्त्यामध्येही कुटून चिंचेचे गोळे बनवतात, पण आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटायची काहीही गरज नाही आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, अगदी सहजपणे प्रेस करून गोळा बनतोय. लहान किंवा मोठे साईज तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही गोळे बनवू शकतात. लहान गोळे जर बनवले ना तर रेसिपी बनवायलाही अतिशय सोयीस्कर ठरतात आणि बरणीमध्येही ते व्यवस्थित मावतात. चिंच जर आपण उन्हाळ्यामध्ये खाल्ली ना तर शरीर थंड राहते. उन्हाळ्यामध्ये चिंच खायलाच हवी. चिंचेमध्ये लोहाची मात्रा अधिक असते, त्यामुळे चिंचेचे सेवन केल्याने अशक्तपणा दूर होतो. चिंचेचे जर सूप पिले ना तर घसा दुखणे देखील दूर होते.
ज्या महिला प्रेग्नेंट असताना त्यांना उलट्या आणि मळमळचा त्रास होतो त्यांनी देखील चिंच खाल्ली तर त्यांना आराम मिळतो. चिंच आवर्जून खायला हवी. आपल्याला चिंचेला व्यवस्थित मीठ लावून लावून प्रेस करून व्यवस्थित चिंचेचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता चिंचेला मीठ लावले जे गोळे आहेत ना ते आपण असं जरी खाल्लं तरी अतिशय टेस्टी आणि मस्त लागतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपला व्यवस्थित हाताने प्रेस करून करून मस्त पूर्णपणे लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. बघा, जास्त प्रेस करायची काहीही गरज नाही आहे. हलकासा प्रेस केला तरीही चिंचेचे जे गोळे आहेत ते सहजच तयार होतात आणि ही चिंच आपला वर्षभर टिकते. वर्षभर आपण हिला वापरात आणू शकतो. चिंचेपासून आपल्याला खूप प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीही बनवता येतात. तुम्हाला जर चिंचेची चटणी पाहिजे असेल तर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकतात आणि चिंचेची चटणी बनवू शकतात. चिंचेची चटणी आपण चाटबरोबरही खाऊ शकतो, जसं काय समोसे असो, सँडविच असो, पाणीपुरी असो किंवा भेळ असो. नुसते साधे दररोजच्या वापरातील जे पराठे असतात ना त्या पराठ्यांबरोबरही तुम्ही ती चटणी खाल्ली तर अतिशय अप्रतिम लागते. आता आपला पूर्णपणे मीठ लावून गोळे बनवून घेतलेले आहेत आणि गोळे बनवल्यानंतर जे उरलेले खाली मीठ असेल तेही मीठ आपला व्यवस्थित गोळ्याच्या चारही बाजूंनी व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहे, जेणेकरून वरतीही बुरशी येणार नाही आणि खराबी येणार नाही. कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचे काम करत असते, मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे, त्यामुळे मीठ थोडे जास्तीचेच लावा. आता पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित मीठ लावून घ्यायचे आहे. पूर्ण मीठ देखील लावले गेले आहे. आता काय करायचे आहे, ते जे गोळे आहेत ना आपला परत पूर्णपणे एकदा प्रेस करून बघायचे आहेत की पूर्णपणे व्यवस्थित ते पॅक झाले आहेत की नाही. मस्त आपले जे गोळे आहेत ना चिंचेचे ते व्यवस्थित रेडी झाले आहे. आता आपल्याला घ्यायचे आहे एक सुकी बरणी. तुम्ही बरणी ही काचेची घ्या किंवा चिनी मातीची घ्या किंवा प्लास्टिकची घ्या, तुमच्याकडे जी बरणी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकतात. फक्त ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये व्यवस्थित साधारणपणे अर्धा ते पाऊण तास आपल्या उन्हामध्ये ही बरणी सुकवत ठेवायची आहे, जेणेकरून त्यामध्ये जे बॅक्टेरिया असतील किंवा पाण्याचे थोडेफार थेंब असेल ते पूर्णपणे सुकून जातील आणि बरणी ही क्लीन होईल. आता अशी एक मी सुकी बरणी घेतली आहे आणि या बरणीमध्ये आपल्याला एक एक गोळे करून पूर्ण गोळे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. चिंचेचे गोळे मावतील अशी एवढी बरणी आपल्याला घ्यायची आहे. पूर्णपणे चिंचेचे गोळे व्यवस्थित मावले गेले आहेत आणि मस्त बरणी आपली सेटही झालेली आहे. बघा, आता वरून आपल्याला मस्त एक क्लीन झाकण घ्यायचं आहे आणि पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये कोणत्याही प्रकारची हवा जाणार नाही किंवा बाहेरचे थोडेफार पाण्याचे थेंब जाणार नाही. आता उरलेले दोन ते तीन चिंचेचे गोळे आपण रोजच्या स्वयंपाकाच्या वापरासाठी बाजूला काढून ठेवणार आहोत एका लहान बरणीमध्ये. तुम्हाला व्हिडिओतील रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.